यांच्या पुतळ्याच्या विटंबनासंदर्भात PWDच्या अधिकाऱ्यांनी चुकीची माहिती या ठिकाणी दिल्यामुळं आदिवासी समाजाच्या भावना या ठिकाणी दुखावल्या गेल्या आणि या ठिकाणी आमच्या पाडाणे गावचे कॉन्ट्रॅक्टर अजित नवले आणि अकोल्यातील कॉन्ट्रॅक्टर पांडे यांच्यावर या ठिकाणी खोटा ॲट्रॉसिटीचा गुन्हा या ठिकाणी दाखल झाला. आमच्या अजितच्या बाबतीत जर सांगायचं ठरलं तर अजित हा एक गरीब कुटुंबातील मुलगा आहे. त्यांच्या आईवडील या ठिकाणी काबाड कष्ट करून 30-40 लिटर दूध या ठिकाणी घालतात आणि त्याच्यावर त्यांचा उदरनिर्वाह या ठिकाणी चालू आहे. अजितवर या ठिकाणी आज लाखोचं या ठिकाणी कर्ज आहे आणि अजितचं फक्त लायसन या ठिकाणी पांडे इंजिनिअरिंग या ठिकाणी वापरलं. अजित त्या साईटवर सुद्धा या ठिकाणी गेलेला नव्हता आणि अजितला साईटसुद्धा या ठिकाणी माहीत नाही. पांडे या ठिकाणी ते काम करतायत, पण या ठिकाणी दोघांवरही या ठिकाणी हा गुन्हा दाखल झाला आहे. हा गुन्हा निश्चितपणाने या ठिकाणी चुकीचा आहे आणि याच्यातून या अजितच्या आईवडील या ठिकाणी अतिशय हतबल या ठिकाणी झालेले. उद्या याच्यातून जर अजितच्या जीवाला जर काही बरं वाईट झालं तर याच्यातमध्ये PWDचे अधिकारी या ठिकाणी जबाबदार असतील. आणि दुसरी गोष्ट अशी की या ठिकाणी हा अकोला तालुका अतिशय गुन्ह्यागोविंदाने या ठिकाणी आदिवासी समाज असेल, मराठा समाज असेल, OBC समाज असेल, इतर समाज अतिशय गुणागोविंदाने या ठिकाणी नांदतोय. तो असाच या ठिकाणी पुढं नांदला पाहिजे. आमच्या सर्वांची हीच मागणी की या ठिकाणी आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंच्या पुतळ्याची जी विटंबना झाली ही घटना अतिशय दुर्दैवी, ही घटना घडायला नको होती. पण या संदर्भात फक्त आमची एकच मागणी की जो ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झालेला आहे तो गुन्हा मागं घ्यावा आणि इतर गुन्ह्यांच्या संदर्भात जी कारवाई व्हायची ती झाली तरी तिला आमचीसुद्धा मान्यता असणार आहे. आणि निश्चितपणानं या सर्व आमच्या समाजाच्या वतीनं, आमच्या गावाच्या वतीनं एकच मागणी की हा ॲट्रॉसिटीचा गुन्हा या ठिकाणी मागे झाला पाहिजे.